नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजनेची माहिती घेऊन आलो आहे. तुम्ही मराठा कुणबी किंवा मराठा कुणबी समाजातील विद्यार्थी असाल, NMMS परीक्षा दिलेली आहे का? मग ही योजना तुमच्यासाठीच आहे मित्रांनो. छत्रपती शाहू महाराजांच्या प्रेरणेतून स्थापन झालेली सारथी संस्था तुम्हाला शिक्षणात पुढे जाण्यासाठी छत्रपती राजाराम महाराज शिष्यवृत्ती देते. ही संधी केवळ तुमच्यासारख्या मेहनती विद्यार्थ्यासाठीच आहे, ज्यांनी NMMS pass केलेले आहे, पण केंद्र शासनाची शिष्यवृत्ती अद्याप मिळालेली नाही. त्यांच्यासाठी खास व्लॉग आहे मित्रांनो हा. तुम्ही इयत्ता 9वी, 10वी किंवा 11वीमध्ये शिकत असाल आणि NMMS परीक्षा उत्तीर्ण केली असेल, तरीही जर केंद्र शासनाची शिष्यवृत्ती मिळाली नसेल तर तुम्ही पात्र आहात. <clears throat> पण लक्षात ठेवा, शाळा ही शासनमान्य, अनुदानित किंवा सरकारी असली पाहिजे. उत्पन्न मर्यादा देखील आहे. 9वीसाठी 3,55,000 आणि 10वी व 11वीसाठी 1,50,000 रुपये वार्षिक उत्पन्न असायला पाहिजे. सध्या दरमहा 800 इतकी शिष्यवृत्ती दिली जाते, म्हणजे संपूर्ण वर्षासाठी 9,600 तुमच्या शैक्षणिक गरजा भागवण्यास पुरेसे ठरू शकते. पुस्तक, वह्या, फी, क्लासेस यासाठीच ही रक्कम आहे. सारथी संस्थेच्या अधिकृत वेबसाईटवरून ऑनलाईन अर्ज करायचा आहे. प्रत्येक वर्गासाठी वेगवेगळा फॉर्म असेल. अर्जात तुमचे NMMS यशपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, आधार कार्ड, बँक पासबुकची कॉपी आणि शाळेच्या प्राचार्यांचे शिफारसपत्र लागते. शाळेच्या माध्यमातून तो फॉर्म पुढे गट शिक्षण अधिकारी कार्यालयात पोहोचतो. मित्रांनो, ही योजना महत्त्वाची आहे. योजनेचा फायदा घ्या, शिका, आर्थिक अडचणीमुळे थांबवू नका. सारथीसारख्या योजना तुमच्या पाठीशी उभ्या आहेत. तुमच्या कष्टांना योग्य दिशा देण्यासाठी ही शिष्यवृत्ती अंमलात आलेली आहे. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.